कोणताही व्यक्ती, सर्वसाधारण व्यक्ती कलेक्टरच्या त्या वॉर रूममध्ये जाईल, कलेक्टरकडे किंवा कोणती तक्रार असेल तर त्या वॉर रूममध्ये एक नायब तहसीलदार आहे, ते तक्रार तुमची घेईल, ती तक्रार ऑनलाईन करेल, ती तक्रार ज्याच्या संबंधी आहे त्या संबंधी त्यांच्याकडे जाईल, त्यांच्याकडनं काय काम झालं ते परत मागवेल काम करून, आणि ती तक्रारीची कारवाई पूर्ण करून तुम्हाला कळवेल तुमच्या अर्जाचं काय झालं. ही वॉर रूम आहे.